मुर्दाबाद! या सरकारचं करायचं काय?
वर्धा धरणे आंदोलनातून शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडीची काळी दिवाळी. खासदार अमर काळे, काँग्रेसचे माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांची सरकारवर सडकून टीका. केवळ 500 रुपयात शेतकऱ्यांना सोयाबीन विकावे लागते. ऐन दिवाळीच्या दिवसावर वर्ध्यात शेतकऱ्यांसाठी धरणे आंदोलन. धरणे आंदोलनात महाविकास आघाडीची काळी दिवाळी. आज दिवाळी आहे, उत्साहात उत्साहात आपण दिवाळी साजरी करतोय, पण वर्ध्यात दिवाळीच्या दिवशी हजारो लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी कशी करायची असा प्रश्न आहे. घरी पैसेच नाही, केवळ 500 रुपये आपले सोयाबीन विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली असल्याचे आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार अमर काळे आणि काँग्रेसचे माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांनी केलाय. ऐन दिवाळीच्या दिवशी वर्ध्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, कर्जमाफी, शेती पिकाचे नुकसान, सोलर सक्ती करू नये, शेतकरी आत्महत्या थांबवाव्या, रोजगारी बेरोजगारी कमी करावी अशा विविध मागण्या या धरणे आंदोलनातून करण्यात आल्या आहे. कर्जमाफीची अपेक्षा शेतकऱ्यांनी कशी करावी असाही प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय. काँग्रेसचे नेते शेखर शेंडे, अभ्युदय मेघे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले, सुनील राऊत, किरण ठाकरे, रवी शेंडे, बाळा माऊसकार आदी यात सहभागी झाले आहेत.
सरकारने वेळ आणली आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, सर्वांना आपापल्या घरामध्ये राहायला पाहिजे, त्या रस्त्यावर येऊन आम्हाला या ठिकाणी बसावं लागतंय आणि ही सरकारने वेळ आमच्यावर आणलेली आहे. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सरकारला. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुहूर्त हा सरकारकडनं निघाला नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे. सोयाबीनला कवडीमोल बाजारभावाने आम्ही त्या ठिकाणी विकतोय. आज अतिवृष्टीमुळे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं त्याची मदत नाही, विहिरींचे पैसे नाही, काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो असंतोष आहे लोकांचा सरकारच्या संदर्भातला, तो या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला दिसतो. पुढची भूमिका आता याच्यानंतर आम्ही रस्ता रोको आणि चक्काजाम करू पुढच्या याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतरही सरकार जर मानलं नाही तर पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि या राज्यातल्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा या राज्यातला शेतकरी फिरू देणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. येस, तिथं तुम्हाला एक तो चेक दिसेल, सोयाबीनचा गगनाला भिडणारा भाव भेटला APMC मध्ये. त्या ठिकाणी चेक ठेवलाय आम्ही. हिंगणघाट बाजार समितीमध्ये किती रुपयाला भेटला? 700 रुपयाला.
500 रुपयाला. तो चेक आम्ही तिथे लावलेला आहे. ही वेळ सरकारनं आमच्यावर आणली आहे.
सरकारला जागा करण्यासाठी
आणि सरकारला जागा करण्याकरता ही काळी दिवाळी आहे. लाज वाटली पाहिजे सरकारला, लाज वाटली पाहिजे सरकारला की लक्ष्मीपूजा दिवशी लोकांना रस्त्यावर आणतात आहे. त्यामुळे काहीतरी विचार करा, चिंतन करा. राज्याच्या मुख्यमंत्री महाराष्ट्र विदर्भातले, आमच्या वर्धेपासून 50-60 किलोमीटरवर मुख्यमंत्री राहतात आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा ते जाणू शकत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव आमचं नाही आणि शेतकऱ्यांचं पण नाही.
सन्माननीय खासदार महोदयांनी आपल्याला आता सांगितलं की एक वर्ष होऊन राहिलं आणि आतापर्यंत कर्जमाफीचं कुठेही काही लक्ष दिसत नाही. आता मान्य मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं की सोयाबीनसाठी आम्ही अनुदान देऊ, 18,500 रुपये प्रमाणे हेक्टरी असं घोषित केलं होतं आणि 2 नव्हे तर 3 हेक्टर असं घोषित केलं होतं. माझ्याकडे स्पष्ट माहिती आहे की आतापर्यंत जे असं सरासरी सांगितलं होतं, पण आपले जिल्ह्यामध्ये 55 मंडल आहे, फक्त 35 मंडलला अतिवृष्टीमध्ये घेतलेला आहे. त्यासाठी जवळपास 8.5 लाख हेक्टरच्या अधीन त्यांनी 2 हेक्टर प्रमाणे 142 कोटी दिलेला आहे. ती तिसऱ्या हेक्टरचं आतापर्यंत यायचंच आहे, आतापर्यंत आलं नाही. आता कलेक्टर सांगते की आम्ही आणखी एक प्रस्ताव पाठवलेला आहे ज्यांच्यामध्ये उर्वरित 20 मंडल आणि जे तिसऱ्या हेक्टरसाठी आम्ही मागणी केलेली आहे ते 90 कोटीचं आहे. एक समजा आपण आणखी 1 हेक्टर ऍड केलं ते 71 कोटी होते ते. तर 20 मंडलचे पैसे कुठे आले हे फार मोठा प्रश्न आहे. आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही 18,500 देणार, आता तो 8,500 प्रमाणेच पैसे आलेले आहे आणि ते पण 2 हेक्टर प्रमाणे. बेसिकली ते दिशाभूल करून राहिले पब्लिकला आणि त्यामुळे आम्ही सगळे इकडे जमा झालो की दिवाळीचं, आणि दिवाळीपर्यंत पैसे पण नाही आले, कोणते कास्तकारला पैसे भेटले नाही आणि त्यामुळे काल दिवाळीचा साजरा करून राहिलो आम्ही शेतकऱ्यांसाठी.